स्वागतम सुस्वागतम.
जय जय ओंकारा, जय जय ओंकारा,
जय जय ओंकारा, जय जय ओंकारा. आलेल्या सर्व गणेश भक्तांचं हार्दिक स्वागत. गणेशनगर सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ सादर करीत आहे महाड दुर्घटनेवर आधारित खेळ मांडला.
तुझ्या कांती सम रक्त पताका पूर्व दिशी फडकती, अरुण उगवला प्रभात झाली, उठ महागणपती.
नमस्ते गणपतये. त्वमेव प्रत्यक्षं तत्त्वमसि, त्वमेव केवलं कर्तासि, त्वमेव केवलं धर्तासि, त्वमेव केवलं हर्तासि, त्वमेव सर्वं खल्विदं ब्रह्मासि, त्वं साक्षाद् आत्मासि नित्यम्. ॐ शान्तिः शान्तिः शान्तिः.
बाबा, चहा घेताय ना?
हो, आण आण इकडे.
अरे माधवा, आलास मुंबईहून? कसं झालं आईच्या डोळ्याचं ऑपरेशन?
हो, अगदी व्यवस्थित झालं सगळं.
काकू, बरं वाटतंय ना आता? दिसतंय ना सगळं व्यवस्थित?
अरे हो रे सकारामा, आता कसं सगळं स्पष्ट दिसतंय. तू कसा आहेस बाबा?
मी बरा आहे काकू. तू आता थोडे दिवस डोळ्यांची काळजी घे. बरं माधवा, मी येतो, आपण नंतर निवांत बोलू.
हो हो, ये.
अरे पोरानो, अरे पाहिलं का कोण आले ते?
अरे वा, आजी आली, आजी आली. ए आजी, कशी आहेस तू? अगं आजी, काय आणलंस? किती दिवस?
अरे अरे हो, सावकाश सावकाश जरा. शहाणी ग माझी पिली ती. काय रे लबाडानो, मी नसताना आईला आणि आजोबांना त्रास तर नाही ना दिलात?
ए आजी, आम्ही बिलकुल त्रास दिला नाही आईला, आणि गोष्ट सांगा म्हणून आजोबांना सुद्धा त्रास दिला नाही.
हो का? शहाणी ग माझी पिली ती. चला चला, तुम्हाला खाऊ देते. चला चला आतमध्ये चला चला.
अहो, ऐकलत का? तुम्ही आंघोळ करून घ्या बरं अगोदर, तोपर्यंत मी तुमच्या जेवणाचं बघते.
जा जा माधवा जा, आंघोळ करून घे पटकन आणि मग जेवून थोडा वेळ आराम करा. प्रवासानं थकला असाल. आणि हो, तिला म्हणावं डोळ्यांना पाणी लावू नकोस.
हो बाबा, सांगतो मी आईला. बाबा, तुमच्या मणक्यांच्या ऑपरेशनबद्दल बोललो मी डॉक्टरांशी. ते म्हणाले तुम्ही बिलकुल काळजी करू नका.
हो का? असू दे असू दे. देवा परमेश्वरा, माझ्या माधवाला सुखी ठेव रे.
माझ्या घरात गोकुळ झालं, मन आनंदानं न्हालं. माझ्या घरात गोकुळ झालं, मन आनंदानं न्हालं. जशी अमृताची दारण माझा सोन्याचा संसार, राजा राणीचा दरबार माझा सोन्याचा संसार, राजा राणीचा दरबार.
माझ्या घराच गोकुळ झालं, मन आनंदान न्हालं. माझ्या घराच गोकुळ झालं, मन आनंदान न्हालं. जशी अमृताची धारण माझा सोन्याचा संसार, राजा राणीचा दरबार माझा सोन्याचा संसार, राजा राणीचा दरबार.
माधवा, ए माधवा.
कोण, सखाराम? अरे ये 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 ये.
अण्णा, माधव दिसत नाहीये, बाहेर गेलाय का?
नाही रे, घरातच आहे. थांब, बोलवतो त्याला. माधवा, बघ तरी कोण आलंय.
आलो बाबा. हां, काय सखाराम, आत्ता कामातनं मोकळा झालास होय?
अरे माधवा, गावची कामं कधी संपतात काय?
<laughs>
अरे काय ना काही चालू असतंच बघ. बरं ते जाऊ दे, मी काय म्हणतोय, आज मंदिरात भजनाची बारी आहे आणि तू सुद्धा गावीच आहेस. आज भजनाला रंगतच येईल बघ. चल चल निघूया आपण, चल.
सखारामा, मला नाही येता येणार भजनाला.
काय?
अरे मला आत्ता मुंबईला निघायला हवं, उद्या कामावर हजर व्हायला हवंय मला.
अरे हे काय माधवा, आलास काय निघालास काय? अरे आजची रात्र थांब, मजा येईल भजनाला.
बाळा माधवा.
काय गाई?
तू आजची रात्र थांबवून उद्या सकाळी नाही का रे जाऊ शकत? थांबणार रे माधवा.
अगं आई.
अरे माधवा, तुझी आई म्हणते तर थांब आजची रात्र.
बाबा, आई, वाटल्यास मी गौरी गणपतीला 5 ऐवजी 10 दिवसाची रजा घेऊन येतो, पण आत्ता मला थांबवू नका. रमा, मुलांकडे व्यवस्थित लक्ष दे, आई बाबांची काळजी घे.
तुम्ही त्याची काहीच काळजी करू नका. तुम्ही स्वतःला सांभाळा. पोहोचल्यानंतर लगेच फोन करा.
हो. बरं सखारामा, चल निघूया आपण आता.
चल माधवा चल.
होय आई, बाबा, येतो.
अरे माधवा, मुंबईला निघालास की काय?
होय मास्तर.
सांभाळून जा रे माधवा, पावसा पाण्याचे दिवस आहेत ना.
होय, तुम्ही काळजी घ्या तुमची.
<laughs> बरं आहे बरं आहे.
बस नंबर 8964 मुंबई. लोड झालेली बस जॉब टू मुंबई प्लॉट नंबर 16च्या समोर लागलेली आहे. Gate Mumbai.
आई, ए आई.
कोण? माधव? माधव, तू आलास? बरं झालं रे तू आलास. बाहेर किती मुसळधार पाऊस पडतोय, काय तो विजांचा कडकडाट, मन अगदी चिंतातूर झालं होतं. तू आलास, माझी सगळी काळजीच मिटली बघ बाबा. रमा आत्ताच गेली आत. जा, तू पण जाऊन झोप, जा.
मुसळधार पावसामुळे पोलादपूर महाड हा ब्रिटिशकालीन पूल वाहून गेल्याची धक्कादायक घटना घडली आहे. मुंबई गोवा महामार्गावरील जुना पूल पावसाच्या पाण्यात वाहून गेलाय. 2 एसटी बसेस सुद्धा आणि त्याचबरोबर अनेक वाहनं वाहून गेल्याची भीती आहे. राजापूर बोरिवली आणि जयगड ते मुंबई या 2 एसटी बसेस बेपत्ता आहेत. बसमध्ये 22 प्रवासी असल्याची माहिती मिळते. वाहून गेलेल्या वाहनांचा शोध घेणं सुरू आहे. स्थानिक ग्रामस्थांसह फायर ब्रिगेड, आपत्ती व्यवस्थापन आणि एनडीआरएफच्या टीमकडून शोध मोहीम सुरू आहे. पोलिसांनी खबरदारीचा उपाय म्हणून मुंबईकडून जाणारी वाहतूक थांबवली आहे. सावित्री नदीला आलेल्या पुरामुळे हा पूल वाहून गेल्याची प्राथमिक माहिती आहे. महाड सावित्री नदी पूल दुर्घटनेमध्ये सांताक्रूझचे काही जण बेपत्ता झाल्याची माहिती मिळते. मंगळवारी संध्याकाळी 7च्या सुमारास गुहागर इथल्या मासव गावातून 9 जण तवेरा घेऊन निघाले होते. मात्र अद्यापही गाडीसह 9 जणांचा पत्ता नसल्यानं त्यांच्या वसईतील नातेवाईकांनी TV9शी संपर्क साधला. हे सर्वजण MH 04 GD 7837 या क्रमांकाच्या तवेरा गाडीतून निघाल्याची माहिती त्यांनी दिली आहे.
अहो, तुम्हाला समजलं काय? सावित्री नदीचा पूल वाहून गेलाय.
अरे हो, आत्ताच बातम्यांमध्ये समजलं. अरे 2 एसट्या आणि आणखीन काही वाहनं वाहून गेली आहेत.
अहो, दोन्ही एसटीत एकूण 22 प्रवासी होते असा अंदाज आहे.
अरे पण एसट्या कोणकोणत्या होत्या?
एक राजापूर मुंबई आणि दुसरी जयगड मुंबई.
हां,
आणि हो, रात्री आपला माधव पण मुंबईला निघाला होता.
काय म्हणताय?
त्याला सोडायला सखाराम गेला होता. अरे तो सखाराम कुठे आहे?
अहो मास्तर, सखारामाला मी आता त्याच्या घरी पाहिला.
मी आलोच, हा मी आलोच. सखारामा, ए सखारामा. काय मास्तर? अरे तू रात्री माधवाला कोणत्या एसटी मध्ये बसवलंस? जयगड मुंबई. सखारामा, चल चल, आपल्याला माधवाच्या घरी गेलं पाहिजे. मास्तर, अहो काय झालं मास्तर? अरे तुला चल म्हणतो ना अगोदर, माधवाच्या घरी जाऊ आपण. अहो मास्तर, अहो पण काय झालं सांगा तरी निदान. अहो मास्तर ऐका तर माझं. मास्तर.
नमस्कार अण्णा, कशी आहे तब्येत? बरी आहे ना?
या मास्तर, तब्येत काय आता बरीच म्हणायची, पण आज सकाळी सकाळी आलात.
<laughs> काही विशेष नाही. बरं, माधवाचा काही फोन बिन आला होता का?
काही कल्पना नाही. सुनबाई, अगं ए सुनबाई.
आले आले. काय बाबा?
अगं माधवाचा तुला काही फोन बिन आला होता का?
नाही बाबा, त्यांचा फोन आला नाही म्हणून मी पण सकाळपासून फोन लावते, पण काही लागतच नाही. तुम्ही बसा हं, मी चहा घेऊन येते.
नाही नाही, राहू दे राहू दे. मी काय म्हणतो, तुम्हाला काही बातमी समजली का?
बातमी? कसली बातमी?
अहो, मध्यरात्री महाडजवळ सावित्री नदीवरचा पूल वाहून गेलाय म्हणे.
काय सांगताय काय?
अहो, त्या पुरात ST buses आणि इतर वाहनं सुद्धा गेल्याची बातमी लगातार टीव्हीवर दाखवताय.
हे सुनबाई सुनबाई, जरा टीव्ही लाव, टीव्ही लावून बघ.
मुंबई गोवा महामार्गावर महाड येथील सावित्री नदीवरील ब्रिटिशकालीन पूल काल रात्री 11:30च्या सुमारास वाहून गेल्याची बातमी आहे. आत्ताच हाती आलेल्या वृत्तानुसार राजापूर मुंबई आणि जयगड मुंबई या दोन ST buses आणि अन्य खाजगी वाहनं वाहून गेल्याचं म्हटलं जात आहे. रायगडचे जिल्हा अधिकारी आणि पोलीस अधीक्षक यांच्यासह अनेक वरिष्ठ अधिकारी, STचं पथक, NDRF, police, अग्निशमन दल आणि वैद्यकीय पथक घटनास्थळी दाखल झालं आहे. अण्णा, अण्णा, ह्याच गाडीतून माधव मुंबईला गेला होता.
नाही नाही.
सुनबाई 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 सुनबाई, अगं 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 काय झालं ते नक्की कळून तर दे ना.
वहिनी सांभाळा. वहिनी, आम्ही आहोत. वहिनी,
असं काय करते सुनबाई?
वहिनी खरंच काळजी घ्या.
सांभाळ सांभाळ स्वतःला सुनबाई. ए पोरानो, थांबा थांबा, काही झालं?
वहिनी, खरंच त्रास करून घेऊ नका, घाबरू नका रे.
रमा, रमा, अगं अगं काय झालं रडायला? रमा, अगं अगं बोल ग पोरी, काय झालं रडायला रमा?
अगं अगं जानकी जानकी, आपला माधव आपल्याला सोडून गेला ग. आपला माधव आपल्याला सोडून गेला.
अहो काय बोलताय तुम्ही? अहो तुम्हाला वेड बीड तर नाही लागलं? असं काय बडबडताय तुम्ही?
अगं हो
तुम्हाला कळतंय का तुम्ही काय बोलताय ते?
हो,
अहो अहो तुम्हाला माहितीये का, आपला माधव रात्रीच परत आलाय.
काय?
हो, आणि आल्यापासून मागच्या दाराशी माझ्याशी बोलत बसलाय. थांबा.
अगं
माधवा, हे माधवा, माधवा, माधवा कुठे गेलास रे बाबा?
जानकी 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 जानकी, अगं तू जानकी जानकी, सुनबाई सुनबाई सांभाळ स्वतःला.
माधवा, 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 माधवा,
सुनबाई सुनबाई.
माधवा.
उत्सवाला गण गोत सार, आधार कुणाचा नाही. ढगाळल्या भुई परिजीन, अंगार जीवाला जाळी. बळ दे झुंजायाला, कीर्तीची ढाल दे, नवी ती पंच प्राण जिवारात ताल दे कर.